महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीनं जिल्हा परिषदेत वॉकआऊट आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीनं जिल्हा परिषदेत शुक्रवारी सकाळी 10 ते 11 या एक तासात वॉकआऊट आंदोलन करण्यात येऊन कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यात आलं. यावेळी कर्मचाऱ्यांनी घोषणाबाजी करत जिल्हा परिषदेच्या आवारात फेरी मारली आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. या आंदोलनात लिपिक वर्गीय कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश गोडसे, कर्मचारी महासंघाचे विभागीय सहसचिव दिनेश बनसोडे, जिल्हा कार्याध्यक्ष सचिन मायनाळ, कंत्राटी कर्मचारी महासंघाचे सचिन जाधव, गिरीश जाधव यांच्यासह महिला कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. केंद्र शासनाच्या कर्मचारी अन्यायकारक धोरणांबाबत केंद्रीय स्तरावर एक दिवसाचा संप घोषित केलेला आहे. त्याला अनुसरून या संपाला पाठिंबा देण्याचा निर्णय जिल्हा परिषद कर्मचारी संघटनांनी घेतला. तसंच सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करणं, कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेणं, 8वा वेतन आयोग लागू करणं आणि कोरोना कालावधीतील थकीत 18 महिन्यांच्या महागाई भत्त्याची रक्कम अदा करणं या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं.
अजूनही कुठल्याही प्रकारची पेन्शन बाबतीतचा निर्णय झालेला नाही, तरी जुन्या लोकांप्रमाणे मला वाटतं की सगळ्यांनाच पेन्शन मिळायला पाहिजे. माझी एवढीच विनंती आहे की सर्वांना समान न्याय मिळणं हे गरजेचं आहे.